नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कास्ट व्हॅलिडिटीसाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा आहे याच्याविषयी आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. कास्ट व्हॅलिडिटीसाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत तर त्याचा मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, तुम्ही ते पाहून सुद्धा जे डॉक्युमेंट लागणार आहेत त्याची PDF scan करून तुमच्या कम्प्युटरमध्ये असो किंवा मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवायचे आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे अर्ज करता येतील आणि डॉक्युमेंट कशा प्रकारे तुम्ही अपलोड करू शकता आणि कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत या सगळ्यांची प्रोसेस आपण या एका व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कास्ट व्हॅलिडिटीसाठी ऑनलाईन अर्ज करते वेळेस तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. याचा मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, तुम्ही डायरेक्टली पण या पोर्टलवरती येऊ शकता. या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला जर तुम्ही ऑलरेडी या ठिकाणी रजिस्टर केलेले असाल तर या ठिकाणी युजर नेम आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. अन्यथा या ठिकाणी न्यू युजर रजिस्टर हेअरचं जे ऑप्शन दिलं आहे आपल्याला यावरती तुम्हाला क्लिक करावा लागेल. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम रजिस्ट्रेशन करावं लागेल. तर रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव टाकावं लागेल, जसं की या ठिकाणी फर्स्ट नेममध्ये तुमचं नाव, मिडल नेम तुमच्या फादरचे नाव आणि या ठिकाणी तुमचे आडनाव टाकून या संपूर्ण डिटेल्स तुम्हाला भरून घ्यायचे आहेत. यामध्ये जेंडर आणि यामध्ये तुमचा ईमेल ID, जे ईमेल ID तुम्ही युजर नेम म्हणून तुम्ही वापरणार आहात आता समोर चालून, तर तुमचा युजर नेम सुद्धा ईमेलच राहणार आहे. तर या ठिकाणी ईमेल तुमचं जे राहील ते ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि सेंड OTP करून तुमच्या मोबाईलवरती एक OTP पाठवला जाईल. ते OTP या ठिकाणी व्हेरीफाय करून घेऊन तुम्हाला या ठिकाणी पासवर्ड सेट करायचा आहे, जे पासवर्डने तुम्ही लॉग इन करणार आहात. तर या ठिकाणी पासवर्ड सेट करून कॅप्चा टाकून तुम्हाला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी सर्वप्रथम मी संपूर्ण डिटेल्स भरून घेतो. अशा पद्धतीमध्ये तुम्हाला जे रजिस्ट्रेशन फॉर्म भरून घ्यायचं आहे, ज्यामध्ये तुमचं नाव संपूर्ण टाकायचं आहे आणि ईमेल ID, जे ईमेल ID तुम्ही युजर नेम म्हणून या ठिकाणी तुम्हाला वापरावा लागेल. त्यानंतर तुमचा पासवर्ड सेट करायचा आहे आणि या ठिकाणी मोबाईल नंबर टाकल्यानंतर सेंड OTP या बटनावरती क्लिक करून तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती म्हणजे जे मोबाईल नंबर तुम्ही आता दिलात त्यावरती एक OTP पाठवला जाईल. ते OTP या ठिकाणी टाकून तुम्हाला व्हेरीफाय करून सबमिट या बटनावरती तुम्हाला क्लिक करावा लागेल आणि या ठिकाणी व्हेरीफाय करून घ्या. जसं OTP verify होईल या ठिकाणी ओके करून घ्या आणि सबमिट या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्या. सबमिट केल्यानंतर तुमच्या ईमेलवरती एक लिंक पाठवला जाईल, जे लिंक तुम्ही ओपन करायचं आहे. ओपन करून तुम्हाला ईमेल ID जे आहे तुमचा व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम या ठिकाणी तुमचा जे जीमेल असेल ते ओपन करा आणि जे सर्वप्रथम जे मेल येईल कास्ट व्हॅलिडिटीच्या या वेबसाईटवरून त्यावरती तुम्हाला कन्फर्मवरती क्लिक करा. या ठिकाणी तुमचा ईमेल ID verify केल्यानंतर या ठिकाणी तुमच्या युजरनेममध्ये जे ईमेल ID तुम्ही प्रोव्हाइड केलात ते ईमेल ID या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे आणि जे पासवर्ड तुम्ही सेट केलात ते पासवर्ड या ठिकाणी टाकून कॅप्चा टाकून तुम्हाला लॉग इन या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर जे आहे टर्म्स अँड कंडिशनचा ऑप्शन दिला जाईल, जे की तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे आणि ॲग्री करून तुम्हाला प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. जसं आपण प्रोसीड करू, या ठिकाणी तुमचं ॲप्लिकेशन जे आहे अर्ज करण्यासाठी सुरुवात होते. तर या ठिकाणी तुम्ही ॲप्लिकेशन नेमकं कोणत्या कारणासाठी करणार आहात हे तुम्हाला निवडायचं आहे. जसं की या ठिकाणी जर तुम्ही एज्युकेशनसाठी तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटीची आवश्यकता असेल तर या ठिकाणी एज्युकेशन सिलेक्ट करा आणि कोणत्या एज्युकेशनसाठी तुमचं जे लागणार आहे, 12वी नंतर का कोणत्या स्कॉलरशिपसाठी तुमची हे caste validity लागणार आहे, तुमच्या अकॉर्डिंगली हे सगळं काही तुम्ही सिलेक्ट करू शकता. जर तुम्ही इलेक्शनसाठी जर अप्लाय करत असतील, इलेक्शनसाठी जर caste validity लागत असतील तर या ठिकाणी इलेक्शन सिलेक्ट करा आणि त्यानंतर कोणत्या इलेक्शनसाठी आणि कोणत्या वॉर्डमधून तुम्ही इलेक्शनसाठी उभा राहणार आहात या ठिकाणी संपूर्ण डिटेल्स तुम्हाला भरून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला सर्व्हिससाठी हवं आहे तर या ठिकाणी सर्व्हिस सिलेक्ट करायची आहे आणि या ठिकाणी तुमचं जे सर्व्हिस असेल ते सर्व्हिस या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. प्री सर्व्हिससाठी हवं आहे का इन सर्व्हिस ऑलरेडी तुम्ही आहात त्या सर्व्हिसमध्ये त्यासाठी हवं आहे, या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. हे सगळे डिटेल्स तुम्हाला मेन्शन करायचे आहेत. जर ऑदरसाठी हवं असेल तर या ठिकाणी ऑदर सिलेक्ट करा आणि कोणत्या कारणासाठी हवं आहे या ठिकाणी ऑदर सिलेक्ट करून तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आपल्या केसमध्ये या ठिकाणी एज्युकेशनसाठी लागणार आहे तर एज्युकेशन मी सिलेक्ट करतो. त्यानंतर जे या ठिकाणी तुम्हाला योग्य वाटेल ते तुमच्या अकॉर्डिंगली या ठिकाणी सिलेक्ट करा किंवा अदर ऑप्शन सुद्धा तुम्ही सिलेक्ट करून समोर जाऊ शकता. जसं की या ठिकाणी मी ग्रॅज्युएशन सिलेक्ट करतो. त्यानंतर कोणत्या कोर्ससाठी हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर नेम ऑफ सब्जेक्ट या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करा. त्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. जसं आपण सबमिट कराल, सबमिट केल्यानंतर तुमचं जे अर्ज राहणार आहे अशा पद्धतीमध्ये तुम्हाला ओपन होतील, जे की तुम्हाला ॲप्लिकंट इन्फॉर्मेशनमध्ये तुमचं अर्जदाराचं संपूर्ण डिटेल्स तुम्हाला भरावे लागणार आहे. त्यामध्येच ॲप्लिकंट ॲड्रेस, जो कोणी अर्जदार आहे त्याचा संपूर्ण पत्ता या ठिकाणी तुम्हाला टाकावा लागणार आहे. ॲप्लिकंट ॲड्रेस टाकल्यानंतर या ठिकाणी ॲप्लिकंटचे एज्युकेशन डिटेल्स टाकावे लागणार आहे. तर एज्युकेशन डिटेल्समध्ये तुम्हाला प्राथमिक, माध्यमिक आणि सेकंडरी हे अशा पद्धतीने तुम्हाला तीन याच्यामध्ये तुम्हाला डिवाइड करायचे आहेत. जसे की प्राथमिकमध्ये प्रायमरी स्कूल एज्युकेशनमध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल्स टाकावे लागणार आहेत, पहिली ते चौथी, त्यानंतर दहावी, त्यानंतर कॉलेजेस, हे अशा पद्धतीने एज्युकेशन डिटेल्स भरावे लागणार आहेत. त्यानंतर फॅमिली डिटेल्स, त्यानंतर फॅमिली मायग्रेशन डिटेल्स असतील तर या ठिकाणी भरू शकता. त्यानंतर फॅमिली caste validity जर ऑलरेडी कोणाचे असतील तर ते कोणाचे आहे हे सर्व डिटेल्स तुम्हाला हे संपूर्ण यामध्ये भरावे लागणार आहे. हे सगळं काही स्टेप्स कंप्लीट केल्यानंतर या ठिकाणी अपलोड डॉक्युमेंटवरती तुम्हाला डॉक्युमेंट सगळे जे काही डॉक्युमेंट तुमच्याकडे अवेलेबल असतील ते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहे. तर या ठिकाणी आपण सर्वप्रथम ॲप्लिकंट इन्फॉर्मेशन भरून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी ॲप्लिकंट इन्फॉर्मेशनमध्ये तुमचं नाव ऑटोमॅटिकली या ठिकाणी येऊन जातील. या ठिकाणी मॅरेज स्टेटस या ठिकाणी सिंगल किंवा तुमचं जे असेल ते सिलेक्ट करा. त्यानंतर applicant name as per the caste certificate, caste सर्टिफिकेटवरती ज्या पद्धतीमध्ये तुमचं नाव आहे त्याच पद्धतीमध्ये तुम्हाला या ठिकाणी नाव टाकावे लागणार आहे. तर या ठिकाणी नाव मेन्शन करा. त्यानंतर खाली स्क्रॉल करा आणि यामध्ये आधार नंबर टाकायचा आहे. जो कोणी अर्जदार म्हणजेच ज्यांचं तुम्ही caste validity काढणार आहात त्यांचं या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकायचं आहे आणि डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे या ठिकाणी. त्यानंतर प्लेस ऑफ बर्थ, ज्या ठिकाणी तुमचा जन्म झालाय त्या ठिकाणचं या ठिकाणी प्लेस टाकायचं आहे. त्यानंतर तुमची कॅटेगरी कोणत्यामध्ये येते, जसे की SC, OBC किंवा SBC किंवा विमुक्त जाती, तुमचं जे असतील ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचं जे कास्ट असेल यामध्ये तुमचं जात जे असेल जात या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल. हे एवढं सिलेक्ट केल्यानंतर तुमचं जे कास्ट म्हणजे तुमचे जे ऑलरेडी तुम्ही कास्ट काढलेले आहात तर या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे तुमच्या. त्यानंतर तुम्हाला ते कास्ट सर्टिफिकेट कधी इश्यू झालेलं आहे ते या ठिकाणी तुम्हाला डेट मेन्शन करायचं आहे. तसेच कोणत्या डिस्ट्रिक्टमधून तुमचं हे कास्ट सर्टिफिकेट निघालेलं आहे ते या ठिकाणी तुम्हाला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर कोणत्या याच्याकडून सब डिव्हिजनल ऑफिसकडून ते कास्ट सर्टिफिकेट निघालेलं आहे तर कोणत्या याच्यामधून निघालेलं आहे हे तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवरती ऑलरेडी मेन्शन राहील, ज्या ठिकाणी डिजिटल साईन राहील किंवा सिग्नेचर राहील त्या ठिकाणी तुम्हाला लिहिलेलं राहील की सब डिव्हिजनल ऑफिसर किंवा सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट अशा पद्धतीमध्ये कोणतं जे असेल तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवरती ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सब डिव्हिजनल ऑफिस जे आहे तुमचं कोणत्या याच्यामध्ये येईल ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. हे सगळं काही तुम्हाला भरल्यानंतर तुमचे कास्ट डिटेल्स भरल्यानंतर खाली स्क्रॉल करायचं आहे आणि या ठिकाणी name of the document on which caste certificate is obtained from competent authority. Caste certificate काढते वेळेस तुमच्याकडे कोणकोणते डॉक्युमेंट तुम्ही दिलात हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचे आहेत. तुमच्याकडे जे अवेलेबल जास्तीत जास्त डॉक्युमेंट या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचे आहेत, जसं की या ठिकाणी ॲप्लिकंट स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट असो, TC असो, या ठिकाणी तुम्हाला ओके करायचं आहे जर असतील तर. आणि या ठिकाणी जर फादरचे या ठिकाणी जर TC असतील तर येस करा, अदरवाईज याला अनटिक करून द्या. त्यानंतर ग्रँडफादरचे जर डॉक्युमेंट असतील तर याला टिक करा, अदरवाईज याला राहू द्या तसेच. त्यानंतर ॲफिडेविट, त्यानंतर caste certificate of grandfather जर असतील तर या ठिकाणी टिक करा. त्यानंतर ration card, Kotwal book, photo ID of applicant आणि या ठिकाणी जर सर्व्हिस बुक असतील तर सर्व्हिस बुक याला सिलेक्ट करायचे. त्यानंतर caste validity certificate in blood relation, जर तुमच्या रिलेटिव्हमध्ये कोणाचे कास्ट सर्टिफिकेट ऑलरेडी काढलेले असतील म्हणजेच caste validity असतील तर या ठिकाणी टिक करा. त्यानंतर बोनाफाईड असतील तर या ठिकाणी बोनाफाईड सिलेक्ट करा. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट ऑफ फादर असतील तर या ठिकाणी टिक करा, अदरवाईज याला सोडून द्या. त्यानंतर सेल्फ डिक्लेरेशन, हे सगळे डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी टिक करून घ्यायचे आहेत. जेवढे डॉक्युमेंट तुमच्याकडे अवेलेबल असतील ते सगळे या ठिकाणी टिक करा. त्यानंतर खाली स्क्रॉल करा. यामध्ये तुमचं जे लँग्वेज असतील मदर लँग्वेज या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तेच मराठी आणि या ठिकाणी गॉड नेम या ठिकाणी तुम्हाला टाकावे लागणार आहे. त्यानंतर तुमच्या ओळखीतील, तुमच्या सेम कास्टमधील ओळखीतील 5 या ठिकाणी सरनेम टाकायचे आहेत, जेणेकरून तुमच्या ओळखीमध्ये राहतील, म्हणजे आजूबाजूच्या गावात राहतील, जे तुमच्या सेम कास्टमध्ये जे बिलॉंग करतील त्यांचे अशा 5 या ठिकाणी तुम्हाला सरनेम टाकावे लागणार आहेत. या ठिकाणी 5 सरनेम टाकून सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ॲप्लिकंट इन्फॉर्मेशन संपूर्ण फॉर्म भरून घ्यायचं आहे. संपूर्ण फॉर्म भरल्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी ओके करून घ्या. हे एवढं करताच तुमचं जे आहे ॲप्लिकंट ॲड्रेस या ठिकाणी तुम्हाला टाकावे लागणार आहे. म्हणजे आपलं संपूर्ण ॲप्लिकंट इन्फॉर्मेशन आपण संपूर्ण भरलात. त्यानंतर तुमचं ॲप्लिकंट ॲड्रेस या ठिकाणी टाकावे लागणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी अर्जदाराचा संपूर्ण पत्ता टाकून घ्यायचा आहे. पत्त्यामध्ये या ठिकाणी गाव, पोस्ट आणि या ठिकाणी कंट्री, त्यानंतर स्टेट, त्यानंतर डिस्ट्रिक्ट, त्यानंतर तालुका आणि पिन कोड आणि तुम्ही कधीपासून या ठिकाणी राहता म्हणजे या प्लेसला तुम्ही राहता ते या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. जर तुम्ही जन्मतः राहत असतील तर या ठिकाणी जन्मतः या ठिकाणी तुमचं जे आहे इयर या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे डेट ऑफ बर्थ मधला. त्यानंतर या ठिकाणी तुमचं जे परमनंट ॲड्रेस आणि करस्पॉन्डिंग ॲड्रेस जे आहे सेम असतील तर या ठिकाणी येस करा. अदरवाईज या ठिकाणी जर तुमचं जे दोन्ही ॲड्रेस सेम नसतील तर या ठिकाणी नो करा आणि तुमचं जे करस्पॉन्डिंग ॲड्रेस असतील तर या ठिकाणी हे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला भरून घ्यायचे आहेत. अदरवाईज या ठिकाणी येस करून सेव्ह या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी संपूर्ण फॉर्म भरून घेतो. अशा पद्धतीने तुम्हाला ॲप्लिकंट इन्फॉर्मेशनमध्ये म्हणजेच ॲप्लिकंट ॲड्रेसमध्ये या ठिकाणी अर्जदाराचं या ठिकाणी संपूर्ण पत्ता टाकून घ्यायचा आहे, ज्यामध्ये गाव, पोस्ट आणि कंट्री, स्टेट, डिस्ट्रिक्ट, तालुका, पिनकोड आणि तुम्ही कधीपासून राहता, जन्मापासून जर राहत असतील तर तुमचा इयर या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचा आहे डेट ऑफ बर्थमधला. हे संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी टाकल्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओके करून घ्या.
ओके केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जे ॲप्लिकंट एज्युकेशन डिटेल्स आहेत तर या ठिकाणी ॲप्लिकंट एज्युकेशन डिटेल्समध्ये तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी वन बाय वन या ठिकाणी तुम्हाला ॲड करायचे आहेत. जसं की प्रायमरी एज्युकेशन डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला ॲड करावे लागणार आहेत, त्यानंतर सेकंडरी, त्यानंतर कॉलेज. जर ग्रॅज्युएशन असतील तर अदर सिलेक्ट करून ग्रॅज्युएशनचे डिटेल्स पण या ठिकाणी टाकू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला प्रायमरी एज्युकेशन डिटेल्स टाकल्यानंतर या ठिकाणी ॲड या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. ॲड केल्यानंतर अशा पद्धतीने तुमचे जे एज्युकेशन डिटेल्स आहेत प्रायमरी या ठिकाणी तुमचे ॲड होऊन जातील. जर तुम्हाला याच्यामध्ये काही एडिट करायचे असतील तर या ठिकाणी एडिट या पर्यायावरती क्लिक करून एडिट करू शकता, अन्यथा जर तुम्हाला रिमूव्ह करायचे असतील तर या ठिकाणी डिलीट सुद्धा या ठिकाणी करू शकता. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला प्रायमरी एज्युकेशन डिटेल्स ॲड केल्यानंतर यामध्ये तुम्हाला सेकंडरी एज्युकेशन डिटेल्स सिलेक्ट करायचं आहे आणि त्यामध्ये कोणत्या शाळेत तुम्ही सेकंडरी म्हणजे तुमची दहावी कुठे झाली, नववी दहावी या ठिकाणी तुमच्या शाळेचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे. जसं की दहावी शिकलात ती कोणत्या शाळेत शिकलात ते इन्स्टिट्यूटचं नाव या ठिकाणी ॲड्रेस के साथ या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर ॲडमिशन कधी घेतलात दहावीत आणि तुमचं पासआउट कधीचं आहे हे इयर या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचं आहे. त्यानंतर दहावीमध्ये शिकत असताना तुमची कास्ट कोणती होती या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचं आहे. तुमची कॅटेगरी, तुमचा कास्ट आणि एज्युकेशन स्टेटस कसं आहे, कंप्लीट आहे का इन प्रोग्रेस आहे. जर इन प्रोग्रेस तुम्ही शिकत असतील तर या ठिकाणी इन प्रोग्रेस करा, अदरवाईज जर तुमचं कम्प्लिटेड असेल तर या ठिकाणी कम्प्लिटेड या ऑप्शनवरती क्लिक करून ॲड या पर्यायावरती क्लिक करून सेकंड जे आहे सेकंडरी एज्युकेशन डिटेल्स या ठिकाणी ॲड करून घ्यायचे आहेत. सेकंडरी एज्युकेशन डिटेल्स ॲड केल्यानंतर या ठिकाणी कॉलेज एज्युकेशन डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहेत. जर तुम्ही शिकले असाल तर या ठिकाणी टाकायचे आहेत. त्यानंतर यामध्ये जे आहे तुमच्या शाळेचे म्हणजे तुमच्या कॉलेजचे या ठिकाणी संपूर्ण पत्ता या ठिकाणी म्हणजे नाव टाकायचे आहे शाळेचे. त्यानंतर कधी ॲडमिशन घेतलात आणि कधीपर्यंत तुमचं ॲडमिशन म्हणजे तुमचं कधी पासआउट झाला ते इयर या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचं आहे. त्यानंतर तुमची कॅटेगरी, कास्ट आणि एज्युकेशन स्टेटस कसे आहे, कंप्लीट आहे का इन प्रोग्रेस आहे हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि ॲड या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला या तिन्ही जे आहेत तुम्हाला भरून घ्यायचे आहेत. जर तुम्ही शिकत असतील तर या ठिकाणी इन प्रोग्रेस करा आणि सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करा. अदरवाईज या ठिकाणी जर तुमचे तीनही कंप्लीट असतील तर या ठिकाणी तीनही टाकून घ्या आणि सेव्ह अँड कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करा. अशा पद्धतीने तुम्हाला प्रायमरी एज्युकेशन डिटेल्स या ठिकाणी टाकायचे आहेत. कधी ॲडमिशन घेतलात, कधी तुमचं पासआउट आहे आणि त्यावेळेस तुमचं कास्ट कोणतं होतं, या ठिकाणी कंप्लीट आहे का इन प्रोग्रेस आहे, हे सगळे डिटेल्स अशा पद्धतीने तुम्हाला primary education details, secondary education details, त्यानंतर कॉलेज डिटेल्स अशा पद्धतीने संपूर्ण तुम्हाला भरून घ्यायचे आहेत. त्यामध्ये जर एडिट करायचे असेल तर एडिट या पर्यायावरती क्लिक करून एडिट करू शकता. या ठिकाणी सगळे डिटेल्स भरल्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओके करून घ्या.
या ठिकाणी फॅमिली डिटेल्समध्ये तुमच्या वडिलांचे संपूर्ण नाव, तुमच्या आजोबांचे संपूर्ण नाव व तसेच त्यांचा पत्ता व त्यांचा पूर्ण व्यवसाय काय आहे, म्हणजे ते ऑलरेडी कोणते काम करतात, कोणत्या सर्व्हिसमध्ये आहेत का बिझनेस करतात किंवा तुमचा घरेलू कोणता व्यवसाय आहे, ते सगळे डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी दाखवायला लागणार आहे, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करावे लागणार आहे. तर यामध्ये जे असणार आहे फादर नेममध्ये फर्स्ट नेम जे आहे तुमच्या वडिलांचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे. त्यानंतर वडिलांच्या वडिलांचे नाव म्हणजे तुमच्या आजोबांचे नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आडनाव, त्यानंतर या ठिकाणी ग्रँडफादर्स नेममध्ये आजोबांचं नाव या ठिकाणी फर्स्ट नेममध्ये, त्यानंतर मिडल नेममध्ये आजोबांच्या वडिलांचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर आडनाव या ठिकाणी टाकून तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे आणि या ठिकाणी परमनंट ॲड्रेस ऑफ फादर, तुमचे वडील आणि तुम्ही जर एकाच ठिकाणावरती राहत असतील, तुमचा पत्ता सेम असेल तर पत्ता जे असेल सेम टाकून घ्या, नसतील तर तुमचा जे असेल ते पत्ता या ठिकाणी टाकू शकता. हे सगळे टाकल्यानंतर यामध्ये जे असणार आहे तुमच्या वडिलांचा व्यवसाय काय आहे, नेमकं काय काम करतात ते या ठिकाणी तुम्हाला दाखवावे लागणार आहे. तर यामध्ये जर तुमचे वडील नोकरी करत असतील तर सर्व्हिस हा ऑप्शन सिलेक्ट करा आणि कुठे तुमचे वडील सर्व्हिस म्हणजे हे करतात तिथला ॲड्रेस, त्यांचा मोबाईल नंबर आणि तुमचा फॅमिली व्यवसाय असतील तर या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. जर तुमचे वडील बिझनेस करत असतील तर बिझनेस हा ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर ऑफिस कुठे आहे त्याचा ॲड्रेस आणि त्यांचा मोबाईल नंबर आणि तसेच या ठिकाणी जे असणार आहे तुमचा घरेलू व्यवसाय कोणते ऑलरेडी म्हणजे तुमचे वडील आजोबा अशा पद्धतीने जर तुमचे करत असतील तर या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचं आहे आणि सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. हे सगळे डिटेल्स टाकल्यानंतर जर तुमचे वडील फार्मर असतील किंवा शेतकरी असतील तर या ठिकाणी तुम्हाला ऑदर सिलेक्ट करायचं आहे आणि या ठिकाणी फार्मर टाकून जे तुमचा बिझनेस ॲड्रेस असेल म्हणजेच शेती ज्या गावात आहे त्या गावाचं या ठिकाणी संपूर्ण पत्ता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर आणि या ठिकाणी फार्मर या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. त्यानंतर सेव्ह या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी जे आहे is applicant father या ठिकाणी जर तुमचे वडील साक्षर असतील तर या ठिकाणी यस करा, अदरवाईज या ठिकाणी तुम्ही नो करू शकता. जर तुम्ही यस कराल तर या ठिकाणी तुमचे वडील कितवीपर्यंत शिकलेत म्हणजे या ठिकाणी please enter the education of applicant father in ascending order from primary education onward. तर तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, जर तुमचे वडील शिकलेले असतील तर या ठिकाणी सर्वप्रथम प्रायमरी एज्युकेशन डिटेल्स भरून घ्यायचे आहेत, त्यानंतर सेकंडरी, त्यानंतर कॉलेज कितीपर्यंत शिकलेले असतील तोपर्यंत जे आहे तुम्हाला एज्युकेशन डिटेल्स संपूर्ण भरून घ्यायचे आहेत. जसं आपण आपले एज्युकेशन डिटेल्स ॲड केलात सेम त्याच पद्धतीमध्ये तुम्हाला एज्युकेशनचे या ठिकाणी डिटेल्स ॲड करावे लागणार आहे. सर्वप्रथम प्रायमरी, त्यानंतर सेकंडरी, त्यानंतर कॉलेज अशा पद्धतीने तुम्हाला जे या ठिकाणी तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे ॲड या बटनावरती क्लिक करून. या ठिकाणी जसं की आपण प्रायमरी सिलेक्ट करू आणि या ठिकाणी तुमचे वडील ज्या ठिकाणी शिकलेत त्या या ठिकाणी त्यांचं नाव आणि ॲड्रेस आणि कधी ॲडमिशन घेतलेत आणि कधी पासआउट झालेत हे सगळे डिटेल्स टाकायचे आहेत. त्यानंतर यामध्ये जे आहेत ॲडमिशन घेते वेळेस कॅटेगरी कोणती होती, त्यांचा कास्ट काय होता आणि सबकास्ट कोणता होता हे तुम्हाला सगळे डिटेल्स सिलेक्ट करून ॲड या पर्यायावरती वन बाय वन तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला जे आहे फॅमिली डिटेल्स संपूर्ण टाकून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी टाकून घेऊन तुम्हाला या सेव्ह बटनावरती क्लिक करतो. अशा पद्धतीने तुम्हाला जे आहे फॅमिली डिटेल्स या ठिकाणी टाकून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी फॅमिली डिटेल्स मी या ठिकाणी ॲड करून घेतो. अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरून घेतल्यानंतर सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी फॅमिली डिटेल्स टाकल्यानंतर सेव्ह या पर्यायावरती क्लिक करून सेव्ह केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी ओके करून घ्या. आणि यामध्ये तुमच्या या ठिकाणी फॅमिली मायग्रेशन डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला टाकावे लागणार आहे. जर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता फॅमिली मायग्रेशन डिटेल्समध्ये जर तुम्ही दुसऱ्या स्टेटमधून आलेला असाल तर या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे किंवा तुमच्या अकॉर्डिंगली जे असतील ते या ठिकाणी मेन्शन करून या ठिकाणी काय म्हणतंय is applicant or applicant family is migrated to Maharashtra state. जर तुम्ही अदर स्टेटमधून आलेला असाल तर या ठिकाणी येस करा, अदरवाईज या ठिकाणी तुम्हाला नो करायचं आहे. जर येस करत असाल तर तुम्ही कोणत्या स्टेटमधून आलात आणि कधी आलात आणि कोणत्या कारणामुळे आलात हे सगळे तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करावे लागणार आहे. तर या ठिकाणी मी नो करतो. त्यानंतर या ठिकाणी नेटिव्ह प्लेस मायग्रेशनमध्ये is applicant or applicant family left the native place. तर या ठिकाणी जर ऑलरेडी म्हणजे तुमचे फॅमिली जे असणार आहे ज्या ठिकाणाहून म्हणजे तुमचे निघून गेली दुसरीकडे राहत असतील तर या ठिकाणी येस करा आणि कुठे राहते आणि कुठून निघून गेले हे सगळे तुम्हाला जे असणार आहे तुमच्या फॅमिलीमधून जे गेलेत त्यांचे या ठिकाणी डिटेल्स मेन्शन करायचे आहेत. अदरवाईज या ठिकाणी तुम्हाला नो करायचं आहे. या तिन्ही ठिकाणी नो ठेवल्यानंतर सिम्पली तुम्हाला सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर या ठिकाणी फॅमिली caste validity डिटेल्समध्ये तुम्हाला या ठिकाणी तुमच्या रिलेटिव्हमधील तुमच्या फॅमिलीमधील कोणाचे caste validity जर काढलेले असतील तर या ठिकाणी तुम्हाला डिटेल्स मेन्शन करायचे आहेत. अदरवाईज या ठिकाणी तुम्हाला जर तुमच्या caste validity तुमच्या फॅमिलीमध्ये काढलेले नसतील तर या ठिकाणी नो आणि नो हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि सरळपैकी सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर तुमच्या फॅमिलीमध्ये ऑलरेडी तुमच्याकडे caste validity आहे तर या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे आणि कोणाचे आहे त्यांचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे आणि या ठिकाणी त्यांचं तुमच्यासोबत रिलेशन काय आहे, जो कोणी अर्जदार आहे अर्जदाराशी आणि जे ऑलरेडी फॅमिलीमध्ये म्हणजे रिलेटिव्हमध्ये caste validity आहे त्यांचं आणि अर्जदाराचं या ठिकाणी संबंध दाखवायचं आहे. जसे की वडिलांचं आहे तर या ठिकाणी फादर सिलेक्ट करा, जर किंवा भावाचे असतील तर ब्रदर सिलेक्ट करा, जे असतील तर या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कोणत्या कमिटीनं जे आहे म्हणजे त्या व्यक्तीला कास्ट व्हॅलिडिटीचा सर्टिफिकेट दिला गेला आहे ते या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचं आहे. त्यानंतर कोणत्या कारणांमुळं ते caste validity भेटल्या गेले ते या ठिकाणी तुम्हाला डिटेल्स द्यायचे आहेत. त्यानंतर कधी हे व्हेरिफिकेशन केलं आहे त्याचा इयर या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचा आहे. तसेच relative caste validity certificate number, त्या रिलेटिव्ह caste validity सर्टिफिकेटचा नंबर या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचा आहे. आणि कधी इश्यू झालाय, डेट ऑफ इश्यू या ठिकाणी तुम्हाला डेट या ठिकाणी टाकावे लागणार आहे, त्या सर्टिफिकेटवरती राहील ते डेट या ठिकाणी टाकून तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे. आणि या ठिकाणी if rejected gives it details, जर कास्ट व्हॅलिडिटीसाठी रिलेटिव्ह कोणी टाकलेले असतील आणि त्यांचं रिजेक्ट झालेलं असेल तर या ठिकाणी येस करा, अदरवाईज या ठिकाणी तुम्हाला नो ठेवायचं आहे. त्यानंतर if applicant has applied for caste validity certificate before any committee in state Maharashtra, जर तुम्ही ऑलरेडी महाराष्ट्राच्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये अप्लाय करण्या अगोदर तुम्ही कुठे कास्ट व्हॅलिडिटीसाठी अप्लाय केलाय का तर या ठिकाणी तुम्हाला नो ठेवायचं आहे आणि सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जे आहे फॅमिली caste validity डिटेल्स असतील तर या ठिकाणी डिटेल्स टाकून घ्यायचे आहेत, अदरवाईज या ठिकाणी नो करून सुद्धा कंटिन्यू करू शकता. या ठिकाणी डिटेल्स टाकल्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी ओके करून घ्या. सेव्ह अँड कंटिन्यू केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जे लास्ट ऑप्शन असतील अपलोड डॉक्युमेंट्सचा, अपलोड डॉक्युमेंट्स या ऑप्शनमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागणार आहेत. तर कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे त्याची या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तर यामध्ये जे असणार आहे या ठिकाणी ए मध्ये प्रायमरी डॉक्युमेंट्समध्ये या ठिकाणी below all documents are mandatory, तर या ठिकाणी तुम्हाला जे आहे ओरिजिनल सर्टिफिकेट तुम्हाला स्कॅन करून अपलोड करायचे आहेत. तर यामध्ये तुमचं या ठिकाणी सर्व काही PDF फॉर्मॅटमध्ये असेल आणि मॅक्झिमम 512 KBच्या आत तुमचं जे फाईल असणार आहे ते राहायला हवं, जे की PDFमध्ये. तर यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट असतील तर कास्ट सर्टिफिकेट ऑफ ॲप्लिकंट, अर्जदाराचं या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे.
ओरिजिनल ॲफिडेविट तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. यामध्ये फॉर्म नंबर 17, रूल नंबर 14 या ठिकाणी तुम्हाला डिटेल्स जे आहे तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावे लागणार आहे. त्यासोबतच या ठिकाणी ओरिजिनल ॲफिडेविट यामध्ये फॉर्म नंबर 3 आणि रूल 4 ॲफिडेविट हे तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावे लागणार आहे. आणि form number 15A certificate to be given by principal of school or college. Form number 15A जे आहे तुमच्या कॉलेजमध्ये जर तुम्ही कॉलेज म्हणजे एज्युकेशनसाठी जर तुम्ही caste validity रिक्वायर्ड असतील असं तुम्ही अर्ज करत असतील तर या ठिकाणी तुम्हाला फॉर्म नंबर 15A ची आवश्यकता राहणार आहे. तर ते जे असणार आहे तुमच्या शाळेतील तुमच्या कॉलेजमधील जे आहे प्रिन्सिपल ऑफिसमधून एक लेटर दिला जाईल फॉर्म नंबर 15A चा, ते या ठिकाणी तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे. हे सगळे डिटेल्स अपलोड केल्यानंतर म्हणजे हे सगळे डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर या ठिकाणी खाली स्क्रॉल करायचं आहे आणि यामध्ये तुमचा फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचं आहे. जो कोणी अर्जदार असणार आहे अर्जदाराचं या ठिकाणी फोटो अपलोड करायचा आहे. फोटो जे की या ठिकाणी डायमेन्शन आणि साईज या ठिकाणी आणि कोणत्या फॉर्मॅटमध्ये द्यायचं आहे हे सगळे डिटेल्स चेक करून फोटो आणि सिग्नेचर या ठिकाणी तुम्हाला अपलोड करून घ्यायचं आहे. अपलोड केल्यानंतर या ठिकाणी सिग्नेचर या ठिकाणी तुम्हाला पुन्हा एकदा सिग्नेचर या ठिकाणी अपलोड करावे लागणार आहे. बी या ऑप्शनमध्ये इम्पॉर्टंट सेकंडरी डॉक्युमेंट्स या ऑप्शनमध्ये तुम्हाला जे असणार आहे तुमच्याकडे सेकंडरी आणखीन कोणते कागदपत्र असतील किंवा पुरावे असतील तुमचे कास्टच्या संबंधित तर या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचे आहेत. जसं की या ठिकाणी ॲप्लिकंटचा जर बर्थ सर्टिफिकेट असतील तर या ठिकाणी टिक करा आणि या ठिकाणी तुमचं जे फाईल असणार आहे अपलोड करून अपलोड फाईल या ऑप्शनवरती क्लिक करून अपलोड करू शकता. तसेच certified copy of applicant primary school leaving certificate असतील म्हणजेच TC असतील पहिली ते चौथी प्रायमरी एज्युकेशनचं जर TC किंवा निर्गम असतील तर या ठिकाणी टिक करा आणि या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे. जे तुमच्याकडे डॉक्युमेंट असतील ते या ठिकाणी तुम्हाला टिक करून अपलोड करून घ्यायचं आहे. यामध्ये स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट असतील तर अशा पद्धतीने तुम्हाला टिक करायचं आहे आणि खाली स्क्रॉल करायचं आहे. आणि यामध्ये ऑर या ऑप्शनमध्ये जर तुमचे जे असणारे कास्ट जर मेन्शन नसतील, ए आणि बी मध्ये जर तुमचं कास्ट मेन्शन नसतील तर या ठिकाणी तुम्हाला हे जे थर्ड ऑप्शन आहे तुम्हाला सिलेक्ट करून याच्यातील डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत. अदरवाईज याला सोडून द्यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सेव्ह या ऑप्शनवरती सेव्ह अँड कंटिन्यू ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड कंटिन्यू करण्याच्या अगोदर या ठिकाणी जे ओरिजिनल ॲफिडेविट फॉर्म नंबर 17 आणि फॉर्म नंबर 3 हे जी असणार आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, त्यावरती तुमचा फॉर्मॅट राहील, त्या पद्धतीने तुम्हाला जे असणार आहे ते फॉर्म नंबर 3 आणि फॉर्म नंबर 17 जे तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे म्हणजे ॲफिडेविट, तर ते पाहून सुद्धा तुम्ही फॉर्मॅट हे करू शकता.
अशा पद्धतीने तुम्ही caste validity डिटेल्स जे असणार आहे, applicant information, applicant address, education details, family details आणि मायग्रेशन डिटेल्स व तसेच ब्लड रिलेशनमध्ये असलेले caste validity डिटेल्स आणि अपलोड डॉक्युमेंट्स अशा पद्धतीने तुम्ही जे असणार आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. या ठिकाणी अपलोड डॉक्युमेंट केल्यानंतर तुम्हाला जे असणार आहे एक पेमेंट करून घ्यायचं आहे, जे की ऑनलाईन पद्धतीने पेमेंट केल्यानंतर तुम्ही जे काही डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करशाल ते ओरिजिनल डॉक्युमेंट व तसेच त्याचा प्रिंटआउट जे असणार आहे, या फॉर्मचा प्रिंटआउट तुम्हाला तुमच्या समाज कल्याण ऑफिसला जे असणार आहे, तुमच्या जिल्ह्यातील समाज कल्याण ऑफिसला तिथे जावे लागणार आहे. तिथे जाऊन तुम्हाला संपूर्ण जे असणार आहे ओरिजिनल डॉक्युमेंट के साथ त्या ठिकाणी तुम्हाला सबमिट करावे लागणार आहे. सबमिट केल्यानंतर तुमचे जे ओरिजिनल डॉक्युमेंट असतील ते लगेच परत करतील आणि जे तुमचा फॉर्म आहे, फॉर्म आणि झेरॉक्स तुमच्या फाईलचे संपूर्ण फाईल जे असणार आहे त्यांच्याकडे ठेवून येतील. तुम्हाला फिजिकली तुमच्या समाज कल्याण ऑफिसला जे असणार आहे हे संपूर्ण फॉर्म आणि जे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करशाल त्या डॉक्युमेंटची एक डॉक्युमेंटची प्रत आणि त्याचा झेरॉक्स या ठिकाणी तुम्हाला जमा करावे लागणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही जे असणार आहे caste validity चे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता आणि त्याची स्टेटस सुद्धा आपण या पोर्टलवरती आल्यानंतर ट्रॅक your application यावरती क्लिक करून ते सहजरित्या तुम्ही ट्रॅक करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही कास्ट व्हॅलिडिटीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता आणि याचे डॉक्युमेंट अपलोड किंवा अर्ज अशा पद्धतीने भरू शकता. यामध्ये जर काही अडचण असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू.